तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व हसताय ना, असले पाहिजे. सर्वांना शुभ सकाळ. आता वाजले सकाळचे 6 वाजलेत आणि तुम्ही चेहऱ्याचे असं बघून, टायटल समोर बघून समजत असाल की मी चाललो गावाला. म्हणजे मी गणपतीचं 3 दिवस होतो, त्यानंतर आता एवढ्या महिन्यानंतर परत गावाला चाललो आहे. का चाललो आहे? काय नाही, असंच चाललो आहे. कारण ऑफिस बंद आहे, ऑफिसला सुट्टी आहेत. म्हणजे आजचा वार आहे गुरुवार, सोमवारपर्यंत सुट्टी आहे. सोमवार चालू होईल, रविवारपर्यंत सुट्टी आहे. रविवारी आपण रिटर्न येऊ. मग बोला 3 दिवस आहेत आपल्याकडे, तर जाऊ गावाला मस्त की थोडी मजा करू. कारण राज पण गेला गावाला, त्याला काही ते क्रिसमसची सुट्टी होती, आपली अशी सुट्टी आहे. बघू गावाला गेलं तर काय काय तुम्हाला दाखवा भेटतं की काय मजा करू ती तुम्हाला ह्या ब्लॉग म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये दिसतीलच. पण आता हा ब्लॉग मी फर्स्ट टाईम म्हणजे असं ह्याच्या अगोदर गेला आहे मी STने, पण फर्स्ट टाईम एकटा STने जातो आहे. तर आपल्या महामंडळाची लालपरीची ही छोटीशी व्हिडिओ असेल तर आवडली तर नक्की लाईक करा आणि पुढे व्हिडिओ बघत राहा. तर आता आपण जस्ट मरीन लाईन्सला आहोत आणि मरीन लाईन्सने आपण सेट मुंबई सेंटर जाऊन मुंबई सेंटरवरून आपल्याला 7ची गाडी आहे. आता 6 वाजलेत, 6मध्ये 10 मिनिट बाकी आला आणि 7ची गाडी आहे आपल्या मुंबई सेंटर ते दिघी वाया नानोली, हां असंच काहीतरी आहे, ती आहे 7ची गाडी. बघू आपण तिथे जाऊ, 7ची गाडी पकडू आणि गावी जाऊ. लाल डबा आहे आपला. आणि असं बघायला गेलं तर मी फर्स्ट टाईम म्हणजे एकटा ट्रॅव्हलिंग करणार आहे आणि ते पण लाल डब्याने. नाही तर आपण नेहमी आपली डोंगरीवरून जातो, मुस्कान विस्कान ट्रॅव्हल्स असतात त्या जातो. पण आता काय मधीच सुट्टी भेटली तर मला सहज निघालो असंच गावाला. तर एक एकटा एकटा ब्लॉग बनवू. राजला होती सुट्टी, तो राज काल गेला आहे. आता आपल्याला आहे सोबत गावामध्ये कोणतरी फिरण्यासाठी किंवा तुम्हाला काय कुठे जायचं असं फिरायला बिरायला गेलो तर सोबत माणूस. तर गावी जातो त्याच ब्लॉग असेल लालपरीचा ब्लॉग, म्हणजे लालपरीने जाणार असं काहीतरी टायटलमध्ये लिहीन मी. बाकी काय नाही, गावात जायची चेहऱ्यावरती आनंद बघू शकता तुम्ही. कारण मी गणपतीच्या 3 दिवस होतो गावात, त्यानंतर मी कामानिमित्त मुंबईला परत आलो आणि परत काय जायला भेटलं नाही. आणि आता सहजच निघालो गावाला, तर बघू कसा ब्लॉग होत आहे काय होतं आहे ते. बाकी काय नाही, जास्त बघ होत असेल तर पुढे आता आपण जर्नी स्टार्ट करू. मरीन लाईन्सला ट्रेन येईल, मरीन लाईन्स ट्रेनमध्ये आपण सेट मुंबई सेंटरला उतरून तिथून आपली 7ची बस आहे ती पकडूया. तर पुढे व्हिडिओ बघितलं. सकाळचा ट्रॅव्हलिंग नाही करीत, पण आज फर्स्ट टाईम म्हणजे खूप फर्स्ट टाईम चालू आहे. म्हणजे सकाळचा, नाही तर मी डेलीचा मी दुपारचा किंवा संध्याकाळचा ट्रॅव्हलिंग करतो. बघू शकता मरीन लाईन्स स्टेशन पूर्ण खाली खाली आहे आणि एक दोन आहेत माणसं तिकडे आहेत थोडीफार माणसं आहेत, पण खाली खाली आहे. आता इथून एक फास्ट दाखवत आहे, त्या फास्टनी पकडून आपण जाऊ.
बघू कसं प्रवास होतो ते. तर लवकर ट्रेन येईल, ट्रेन आली आपण निघू. 55ची ट्रेन आहे. म्हणजे मी माझ्या 6 वाजेपर्यंत बोलतो आहे, पण 6 नाही वाजत ॲक्च्युली, 6 वाजून 6 वाजा अजून टाईम आहे, 10-20 मिनटं बाकी आहेत. त्यानुसार मी निघालो, कारण तिथं 7ची ट्रेन आहे, सॉरी बस आहे आपली. तर बोला लवकर जाऊया आपण, ट्रेननी जातो तर. तर बघू कसा पुढं ब्लॉग होत आहे आणि पुढं ब्लॉग बनवत आहे का नाही ते पण, कारण जास्त माणसं असली मग मला पण म्हणजे व्हिडिओ काढायला कसं ते वाटतं. तर बघू ब्लॉग बनला तर बनला. आणि तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली. तर आताच मी मुंबई सेंट्रलला उतरलो आहे. आता आपण इथून बस डेपोमध्ये जाऊ आणि बस डेपोमधनं पुढे गावाला. 7ची पार्टी आहे, मी पटकन लवकर आलो, 5 ट्रेन पकडली. आता माझं 6 म्हणजे तिथून थोडं टाईमपास करेन. आणि पहिली गोष्ट म्हणजे फर्स्ट टाईम असं ब्लॉग बनवणार आहे, ज्यात मी फर्स्ट टाईम स्वतः ट्रॅव्हल करणार आहे आणि सोबत कोण नाही. आणि ते डेली आपल्यासोबत राज, दादा, आणखी कोण मानसी वगैरे सर्व असतात, पण आज आपण स्वतःहून जाणार, स्वतःहूनच ब्लॉग वीक शूट करून स्वतः काहीतरी करणार अलगच. तर बाकी आणि लाईक मुंबई सेंटरला भेटू, सॉरी बस स्टॉपमध्ये भेटू. आणि बस स्टॉपमधलं तुम्हाला बाकीचं काय आहे ते जर्नी पुढे तुम्हाला समजेलच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिकीट पण आयत्या वेळेस काढलं आहे, म्हणजे लाचच्या मोक्यावरतीच काढलं आहे. तर सर्वात लास्टची सीट 35 नंबर, सर्वात लास्ट ती सीट भेटली आहे. सीट चांगली असले बरोबर, कारण थोडा जायचं आपल्या म्हणजे 1 वाजेपर्यंत आपण मसल्यामध्ये पोचू. आणि तिथून पुढे मग राजला बोलवलेलं आहे, तर तो नाही आला तर मग आपण 3ची गाडी आहे आमची, त्या 3च्या गाडीत जाऊ, बघू कसं आहे ते. हां, तर आताच मी आपल्या मुंबई सेंटरच्या बाहेर आलो, बस स्टॉपची चालू आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तिकीट थोडंसं एक हे झालं, काय माहीत काय रिॲक्शन येतं आहे तिकीट मास्टर काय, कारण तिकीट आहे मैथिली पार्क म्हणजे चेंबूरची इथून तिकीट आहे आणि मी बसायला मुंबई सेंटर. ॲक्च्युली मला मुंबई सेंटर होता, पण तिकीट काढलं चुकीचं, ॲक्च्युली टाकलं बरोबर, कारण काय माहीत काय झालं. म्हणजे बहिणीला सांगत होतं की माझं, कारण माझं लॉग इनच नव्हतं त्या ॲपला, म्हणजे ऑनलाईन करायला, तर तिला आपला कार्ड म्हणून आणि काढलं. तर बघू की काय बोलतात, किती रुपये मैथिली पार्कपर्यंत घेतात इथं मुंबई सेंटरला, की काय ॲडजस्ट होतं आहे काय. बघूया कसा जर्नी होत आहे ते. आणि एकटं एकटं आहे, काय सुचत नाही मला पण बोलायला पण, म्हणून छोटे छोटे व्हिडिओ बनवत आहे. तेवढं बघूया. आता मुंबई सेंट्रलला आपण आतमध्ये एंट्री करूया.
इकडे पण एकदम सुमसाम आहे. पहिलं खूप अलग दिसायचं. मी एकदा फक्त मानशीला दादाला सोडायसाठी आलो, फक्त मेच्या टायमालाच, मेच्या आधी काहीतरी. आणि पुन्हा बस स्टॉप वाटतं एकदा रिपेरिंग तर झालीच पाहिजे बस स्टॉपची. समोर बघूया गाडी आपली लागली आहे का नाही. ॲक्च्युली गाडी लागायचं ऑप्शनच नाहीत, कारण गाडी 7ची आहे आणि आपण आता 6 वाजलेत आणि आपण इथं पोहोचलो आहोत. बघूया कशी जर्नी होत आहे ती. पुढं गाड्या तर खूप लागेल. आपली गाडी आली तुम्हाला पुढचा ब्लॉग दाखवतो.
तर मगापासून आपण वाट बघतो, अर्धा तास मी वाट बघितली आणि आता 7 वाजता परफेक्ट आपली गाडी आली आहे. आता गाडीच्या आत मी एंट्री करू आणि आपली 7ची 35 नंबर सीट आहे. 35 नंबर सीटवरती लासून दुसरी सीट आहे दुसऱ्या ह्याच्यातली आणि एकदम जुना लाल डबा आहे. बाकीचा प्रवास आता बघू आपण की कसा होत आहे ते. आणि बघू शकता बाहेर पण एकदम उजेड पडला आहे, म्हणजे 7 वाजले तर उजेड असणारच. आणि बाकीचा प्रवास आपण तुम्हाला ह्याच्यामध्येच ॲड करून दाखवीन कसा प्रवास होत आहे तो माझा. मगाशी तुम्हाला सुरुवातीला मी सांगितले की आपली एक तिकीट काढण्यात चुकी झालेली, त्याचे 25-26 रुपये आपले एक्स्ट्रा घेतले त्यांनी. इथून तर मैत्री पार्कपासून बरं नंतर आपला पुढचा तिकीट आहे त्याच्या. आणि खूप जुना डबा आहे म्हणून बघू शकता किती हलते गाडी ते.
तर आपण
तुम्हाला आता एक आणखी गोष्ट दाखवतो. मी जिथे बसलो आहे ते बघू शकता, ही सीट आहे समोर आणि बघा किती जवळ आहे, म्हणजे माझे पाय पण थोडं पण लांब करण्यासारखी जागा नाही.
गाडी सीट किती झाली,
ती बाजू सीट बघू शकता तिकडची एकदम परफेक्ट आहे, पण माझी सीट एकदम अशी लवलेली आहे, म्हणजे खूपच जुना डब्बा आहे.
एवढी माझी एवढी झाली काय बोलणार.
आणि माझा पहिल्यांदा म्हणजे इथून ह्या अशा गाडीत मी ट्रॅव्हलिंग करणार ते एवढ्या गाडी पण खटारी आहे ना, पाठच्या सीट पण खूप खराब आहे.
ही गाडी म्हणजे आरामात पाय लांब करून जाऊ शकतो मी.
तुम्ही बघू शकता माझी सीट बघा आणि ते बाजूची सीट बघा किती फरक आहे.
आणि काहीच हा फरक असा
म्हणजे मी पाय लांब पण करू शकत नाही, एवढं टाईट आहे पूर्ण. आणि तो खाली असा आहे ना, तुम्हाला असा पायला लागतोय, एवढं एकदम चिपटून बसलो मी काय.
बाकी काय नाही, बाकी आपण चला नाश्ता करतो.
A few moments later.
तर मी मगापासून झोपलो होतो आणि आता सध्या तुम्ही 1 वाजले, म्हणजे 1 वाजले म्हणजे ही गाडी आहे ती 1 वाजेपर्यंत आपल्या मसल्यामध्ये पोचवतं, म्हणजे मला ज्या स्टॉपला उतरायचं आहे तिथे. पण बघू शकता इंदापूरच्या पाठीच किती गर्दी आहे, बापरे, खूपच म्हणजे एवढी गर्दी आहे नाही की 1-2 तास गाडी इथेच उभी आहे आणि खूपच गर्दी आहे. त्यामुळे मला वाटत नाही आपण 1 वाजले इथे आणि अजून इंदापूरच्या आपण मागच आहोत, म्हणजे आपल्याला 3-4 वाजणारच इथे. तर बघूया पुढे आपला ट्रॅव्हलिंग कसं होतं ते.
तर मित्रांनो ॲक्च्युली काय झालं, गाडी लेट झाली. गाडी 2 वाजता पोहोचते, पण आपल्या तिथे 4 वाजता पोहोचवलेत. आणि आपल्यासोबत न्यायासाठी आपला माणूस आहे, ओळखू शकता तुम्ही, राज राठोड आपल्या युट्यूबवर <laughs> आपल्या मसल्यामध्ये न्यायासाठी आला. बाकी काय नाही, बाकी ट्रेन गाडीमध्ये खूप गर्दी होती. सकाळी 7 वाजता निघालो मी, तुम्हाला बघितलं असणार, ट्रेनने आलो. मग नंतर बस म्हणजे गाडी पकडली, गाडी पकडून आपण नंतर इंदापूरच्या पाठी, मग इंदापूरच्या पुढं एसी एवढी ट्रॅफिक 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 होती, बाप रे.
काय म्हणजे कंटाळा आला, मी स्वतः कंटाळा आला ना, मी त्यात काय खाल्लेला ना काय, म्हणून मला इच्छा पण मेलेली. पण ते मला एवढा ब्लॉग शूट केलाय तर आपण आता गावाला आलो तर थोडा तुम्हाला करतो मला काहीतरी. पण आम्ही कधी कुठे जाऊ, 1-2 दिवस आज फिराय बिराय कुठे गेलो तर त्याला ते एक अटॅच करून दुसरा एक ब्लॉग बनवू त्यानुसारच. आणि बघू शकता लालपरी गेली आणि अशी सेम गाडी होती, तुम्हाला दाखवली मी गाडीमध्ये, आपल्या एकदा गाडी दाखवली, सेम अशी एकदम खटारी गाडी होती. त्याची सीट तुम्हाला पाय लांब करायला नव्हतं जागा, एवढी खटारी गाडी होती. म्हणजे खूप खराब मला हे झाला मला. आणि गाडी लेट पोटी खूप ट्रॅफिक झाला, बाकी काय जेवलं पण होतं. म्हणून आता इथं आम्ही एका बसने जेवलो. आणि मला आता बघतोय तर व्हिडिओचा डी एंड नाही केला मला, फक्त एक छोटासा डी एंड करतोय. बाकी काय ना, बाकी व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. तर गावी आला तर एक ना एक तरी किंवा दोन तरी व्हिडिओ काढीनच मी, आशा करतो. बाकी काय नाही, बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ लवकर भेटू. टाटा, बाय बाय, टेक केअर.